गौराई अंगणी तिला दीपलोण करा. माझ्या माहेर सावली उभी दारात माऊली, माझ्या माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजा.
मराठीचा सांस्कृतिक वारसा कार्यक्रम नागपूरला अनुक्रमे सुरेश भट सभागृह आणि वसंतराव देशपांडे सभागृह येथे यशस्वीरित्या संपन्न झालाय. वसंतराव देशपांडे सभागृहाच्या कार्यक्रमात दुबई येथील मराठी भाषिक काही लोक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर ह्या लोकांनी मराठीचा सांस्कृतिक वारसा हा कार्यक्रम दुबईला सादर करण्याची गळ घातली. वर्षभराच्या अथक परिश्रमानंतर दुबई येथील मराठी भाषिक मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित करण्याची तयारी दाखवली आणि दिवाळीनंतर ह्या कार्यक्रमाचे नियोजन कसे होईल याविषयी चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. ही पाच मे रोजी हा कार्यक्रम दुबई येथे साजरा करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ॲव्हेन्यू पल्स इव्हेंट दुबई यांचे आयोजनाखाली परिचय बहुउद्देशीय संस्था नागपूर निर्मित दीपस्वी युनिटी फाउंडेशन संयोजित मराठीचा सांस्कृतिक वारसा हा कार्यक्रम स्वप्न स्टडीज आभाळाखालची शाळा पुणे, स्विस इंटरनॅशनल स्कूल दुबई येथे अतिशय भव्य स्वरूपात सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात एकोणचाळीस सहभागी कलावंतांपैकी तीस कलावंत हे ज्येष्ठ महिला नागरिक म्हणजे सिनियर सिटीजन्स आहेत. ज्येष्ठ महिला या हाऊस वाईफ आहेत आणि सर्व ज्येष्ठ महिला कलाकार पहिल्यांदा स्टेजवर आल्या आहेत. या यशस्वीतेसंबंधी आयोजित पत्रपरिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली आहे.
आमचा मराठी संस्कृतीचा वारसा हा कार्यक्रम पाच मे दोन हजार चोवीसला प्रदर्शित झाला. तिथे आम्ही तो परफॉर्म केला आणि पुढील कार्यक्रम आमचे म्हणजे नोव्हेंबर महिन्यात परत शारजाह दुबईला असा हाच कार्यक्रम मागण्यात आलाय आणि परत कतार, बहरेन, सिंगापूर इथेही आमचं बोलणं सुरू आहे. त्यांचं इन्व्हिटेशन आलं आहे, डेट अजून कन्फर्म नाही.
दुबईमध्ये प्रतिसाद कसा मिळाला आपल्याला?
दुबईचा प्रतिसाद उत्तम होता. त्यांना फार आवडला कार्यक्रम आणि त्यांना एकदा कार्यक्रम पाहून मन नाही भरलं म्हणून परत परत त्यांना बघायची इच्छा आहे, म्हणून त्यांनी परत शार नोव्हेंबरमध्ये शारजाह दुबईला कार्यक्रम आहे.
हे जे नाटक झालेलं आहे, सोशल मीडिया वगैरे आहे का उपलब्ध?
सोशल मीडियावर अकाउंट आहे, इंस्टाग्रामवर परिचय बहुउद्देशीय संस्थेचं, त्यावर तुम्हाला दुबईला पण हा दुबईच्या न्यूज चॅनलवर पण कार्यक्रमाची दक्षता घेण्यात आली आहे. त्यांच्याकडे पण न्यूज गेल्या आहे. एस बी एन नेटवर्क आहे दुबईला.
या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय होतं?
या कार्यक्रमाचं उद्देश तेच की आपले जे मराठी संस्कृती आहे, आपले जे बारा महिने आहेत त्यातल्या प्रत्येक सण म्हणजे चैत्राच्या गुढीपाडव्यापासून ते फाल्गुनाच्या होळीपर्यंत जे छोटे किंवा फार मोठे सण आहेत ते प्रत्यक्ष मुलांपर्यंत पोहोचावे आणि त्यांचा विसर न पडू नये आणि ते आपण कसे साजरे करतो ते त्यांना कळावं. हा कार्यक्रम आपली संस्कृती, संस्कार हे लक्षात राहावे म्हणून.
जपता यायला हवे. हां.
Shrivali Infra, your success our dream. अब बनाएं अपने सपनों का घर बेहतर कीमतों पर। तो सही समय का लाभ उठाएं और आज ही नागपुर के वर्धा रोड आएं। बुक करें प्लॉट जिनकी कीमत शुरू मात्र नौ लाख नब्बे हजार पर। महारेरा रजिस्टर्ड लेआउट, सुकली हिंगना, छड़ी वर्धा रोड, पांजरी फार्म शंकरपुर, बुटीबोरी मोहगांव, जामठा मिहान। हमारी सुविधाएं cement road, water line, drainage line, electricity, entrance gate. eighty percent bank finance also available. For more details, please contact zero seven one two three five zero seven one six two. Office address F two one twenty-two Jayanti Nagari, four above Bodhi Super Bazaar, Manish Nagar, Besa Road, Nagpur.